श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन वर्षातील सर्वात मोठा सण आहे रथसप्तमी. यंदा 25 जानेवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. हा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी अत्यंत दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. या दिवशी रविवारी ही पूजा आपल्याला करायची आहे. रविवारी जन्मदिवस हा सूर्याचा साजरा केला जातो. माघ महिना अत्यंत शुभ मानला जातो. या माघ महिन्यामध्ये हा सण उत्सव बरेच काही ठिकाणी साजरे केले जातात. रथसप्तमी ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये सप्तमी तिथीच्या दिवशी पाचव्या दिवशी आपण साजरी करत असतो. या दिवशी सूर्यदेवाला अर्घ देऊन आपल्या जीवनातील जेवढ्या समस्या आहेत तर त्या दूर होतात, आरोग्य सुधारते आणि सकारात्मक लहरी प्राप्त करण्यासाठी सूर्यदेवाची या दिवशी पूजा केली जाते. धार्मिक दृष्टिकोनातून या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता. रथसप्तमीचा हा सण जो आहे तर आपल्या घरातून अंगणापर्यंत पूर्ण रांगोळी काढून या दिवशी रथसप्तमीचे जे 7 घोड्याचे रथ आहे तर यांची रांगोळी आपल्या दारासमोर तुळशीसमोर काढली जाते, सूर्यनारायण काढले जाते, रानुबाई काढली जाते आणि त्यांची हळदी कुंकू लावून या दिवशी पूजा केली जाते. हा दिवस योगायोगाने रविवारी आल्यामुळे हा दिवस सूर्यदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आपल्या कुंडलीमध्ये सूर्याचे स्थान हे जर कमकुवत असेल तर आरोग्य चांगलं राहत नाही, कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही. म्हणूनच या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. सूर्य असे देवता आहे, जेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर जे सूर्यकिरण आहे तर हे आपल्यावर पडलेच पाहिजे, त्यामुळे आपल्याला आपल्या कामामध्ये सकारात्मकता मिळत असते. म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी जर आपण सूर्यदेवाची जर पूजा केली यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती लाभत असते. धार्मिक दृष्टिकोनातून याच दिवशी सूर्याची पहिली किरण पडले होते. या दिवशी सूर्याचा जन्मदिवस प्रगट दिन म्हणून किंवा सूर्य जयंती म्हणून साजरा केला जातो. 5 पुराणामध्ये याचं महत्त्व जे आहे तर सांगितलं गेलेलं आहे. मध्यपुराण, भविष्यपुराण, मत्स्यपुराण या विषयामध्ये त्याचं महत्त्व अधिक सांगितलं गेलेलं आहे. या दिवशी एक वेळ एकभुक्त राहून हा उपवास आपल्याला करायचा आहे. तर जो व्यक्ती मनोभावी पूजा अर्चना आणि या व्रताची मनोभावी पूजा करत असतो तर त्यांच्या जीवनात आरोग्य, सुख, संपत्ती लाभत असते. या सप्तमीच्या दिवशी माघी सप्तमी, महती सप्तमी आणि सप्तसप्तमी, पुत्र सप्तमी अशा 5 नावाने सूर्यदेवाची ओळख आहे. तर या दिवशी रथसप्तमीचा प्रारंभ जो आहे तर तो 2026 मध्ये वार शनिवारी रोजी रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि 25 जानेवारी वार रविवार रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी होणार आहे समाप्ती. म्हणूनच उदयतिथीनुसार 25 जानेवारी वार रविवार या दिवशी आपल्याला रथसप्तमीची पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे.
या दिवशी सूर्याची पूजा करत असताना ओम सूर्यदेवाय नमः असं म्हटल्याने आरोग्य, संपत्ती, धन, यश, कीर्ती आपल्याला लाभत असते. सूर्यदेवाकडे पाहून जल जेव्हा अर्पण करत असतो त्या वेळेमध्ये आपले डोळे आहेत तर ते सूर्यदेवाकडे ठेवायला हवे. यामुळे त्वचा आणि डोळ्याच्या समस्या दूर होतात आणि सर्व त्रास हे जे आहे तर ते दूर होत असतात. अशा पद्धतीने आपण सूर्यदेवाला जर प्रसन्न केलं तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. रथसप्तमी अत्यंत शुभ मानली जाते, म्हणून या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रविवारच्या दिवशी रथसप्तमी आहे, तर या दिवशी तुम्ही काहीही नाही केले तरीही चालेल, पण अन्नपूर्णा मातेला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. 33 वर्ष आपल्याला धन संपत्ती यामध्ये वाढ होईल. आरोग्य हे नेहमी चांगलं राहील. 7 पिढ्याचे दारिद्र्य, दुःख, गरिबी कायमची निघून जाईल. म्हणून या दिवशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, हा उपाय संध्याकाळी करायचा आहे का सकाळी करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम सूर्यदेवाय नमः किंवा अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय करत असताना सकाळी जेव्हा आपण सूर्यदेवाला अर्घ देतो, सूर्यनारायणाची पूजा करतो, तर जिथे आपण दूध उतू घालतो त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा तुम्ही दूध उतू घालता तर त्या अगोदर आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हे दूध जे आहे तर ते आपल्याला उतू घालायचं आहे. पहा, जेव्हा आपण एखाद्या दिवशी गॅसवर दूध ठेवत असतो, उतू गेल्यानंतर ते अशुभ म्हटलं जातं. पण अशी काही तिथी असते जशी की रथसप्तमी, या दिवशी सुगडामध्ये काही वस्तू टाकून दूध उतू घातले जाते आणि हा प्रसाद तुळशीला, सूर्यदेवाला आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायला अत्यंत शुभ मानलं जातं. तर या दिवशी अग्नीला आणि सूर्यदेवाला हा प्रसाद ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वांकडे ही पद्धत आहे. तर आपल्या अंगणामध्ये सकाळी 12 वाजण्या अगोदर आपल्याला हे सुगड जे आहे तर ते एका चुलीवर ज्यामध्ये गौरी टाकलेली आहे तर त्यावर ठेवून त्यामध्ये आपल्याला दूध, तांदूळ, काजू, बदाम, केशर, ड्रायफ्रूट्स टाकून, जे विलायची टाकून दूध आपल्याला उकळू घालायचे आहे आणि याची खीर तयार करून घ्यायची आहे आणि हा देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. सूर्यदेवाला हे जे नैवेद्य आहे तर तो दाखवायचा आहे. नंतर आपण ग्रहण करायचं आहे. असं म्हणतात की तुळशीजवळ जेव्हा हे दूध उतू घातले जाते, अंगणामध्ये उतू घातले जाते, तर ज्या दिशेला म्हणजेच पूर्व दिशेला जर हे दूध उतू गेले तर तुमची प्रगती जी आहे तर ती भरभरून होत असते. तुमच्या घरामध्ये सुखसंपत्ती येऊ लागते, घरामध्ये धन आकर्षित होते. म्हणून दूध पूर्व दिशेला उतू घालणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण ही दिशा सूर्यदेवाची दिशा म्हणून ओळखली जाते.
म्हणून हा उपाय जो आहे तर तो सकाळी जेव्हा तुम्ही दूध उतू घालत आहात त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सकाळी 11 वाजण्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये जेव्हा आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते, माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये धन आकर्षित करण्याचं काम करत असते. तसंच अन्नपूर्णा देवी जी आहे तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा हा कधीच न कमी पडावा त्यासाठी त्यांची पूजा केली जाते. अन्नपूर्णा मातेला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. प्रत्येक घरामध्ये ही मूर्ती असते. आपल्या घरामध्ये एखाद्या मुलीचं लग्न होते तेव्हा आपल्या घरातील जी मुलगी आहे तर ती सासरी गेल्यानंतर तर ती सासरी जात असते. सासरी जेव्हा जाते तेव्हा आई वडील जे आहे तर आपल्या मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती आवर्जून देतात, जेणेकरून आपली मुलगी त्या घरामध्ये गेल्यानंतर लक्ष्मीच्या स्वरूपात आणि अन्नपूर्णाच्या स्वरूपात नांदेल. लक्ष्मीच्या कृपेने घरामध्ये अन्नधान्य, संपत्ती, आरोग्य चांगलं राहावं, पैसा हा कधीच कमी पडू नये. तर पहा, जेव्हा अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते तेव्हा चांगली तिथी असते, त्याच वेळेमध्ये या देवीची आवर्जून पूजा केली जाते. या दिवशी सुगडमध्ये दूध टाकून उतू घातले जाते. ज्या दिशेला हे दूध उतू जाते तर ती दिशा जी आहे तर ती दिशा आपल्या जीवनातील सकारात्मक बदल जे आहे तर ते घडवून देण्याचं काम करत असते. म्हणून या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, घरामध्ये अन्नधान्य जे आहे तर याचा साठा जो आहे तर तो भरभरून किंवा बरकत राहावी. तांदूळ, गहू किंवा ज्वारी असेल, बाजरी असेल तर हे धान्य जे आहे तर याची भरभराट व्हावी. तर आपण जे अन्न तयार करत आहोत त्यातून कोणाला विषबाधा होऊ नये. त्याचबरोबर घरातील मुलं जे आहे तर ते अन्न जे आहे तर ते वाया घालत असतात. हे जास्त प्रकारे आपल्या घरातील अन्नधान्य जे आहे तर हे कोणी खात नसेल, त्यामुळेच अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामुळे घरातील मुलं जे आहे तर ते अन्न जे आहे जे केलेलं आहे तर ते खातील. पहा, तुम्ही कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, तरीही पाहिजे तसं तुम्हाला योग्य रीतीने फळ मिळत नाही. पहा, कष्टाला आणि तुमच्या मेहनतीला यश मिळावं, घरामध्ये धनसंपत्ती नेहमी टिकून राहावी. आपल्या जीवनामध्ये संकट, अडचणी, त्रास, विघ्न येत असेल तर रविवारच्या दिवशी रथसप्तमीला ही एक वस्तू अन्नपूर्णा देवीला आवर्जून अर्पण करायची आहे. तर पहा, अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाने घरामध्ये धन, धान्य, संपत्ती टिकून राहावी. आता पहा, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन सूर्यदेवाला अर्घ देणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी दानधर्म करणे, त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र, तीळ, लाल चंदन टाकून आंघोळ करणे याला खूप महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेवाला जेव्हा जल अर्पण करतात त्या वेळेमध्ये आपल्याला एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडंसं गंगाजल, कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे, साखर घ्यायची आहे, लाल चंदन, तीळ, हळदी कुंकू, अक्षता टाकून हे अर्घ सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे सकाळी. आणि त्यावेळेमध्ये आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम घोनी सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, जो दूध आहे तर ते उतू घालत असताना त्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सकाळी 12 वाजण्या अगोदर हा उपाय आपल्याला करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, यामध्ये सप्तधान्य जे आहे तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. यामध्ये तांदूळ, पांढरे तीळ, गहू, ज्वारी, धने, मूग, तीळ असे सप्तधान्य आपल्याला घ्यायचे आहेत. सर्व धान्य एकत्र करायचे आहे आणि एका प्लेटमध्ये टाकायचे आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे, एका तांब्याच्या ताटामध्ये ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला जल अभिषेक दुधाने, दह्याने किंवा पंचामृताने करायचा आहे आणि अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा उपाय आपल्याला देवाजवळच करायचा आहे. त्यानंतर देवाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावून हा उपाय आपल्याला करायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. एक वाटी घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू किंवा चंदन असेल, लाल चंदन असेल तर त्या साहाय्याने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईनी आवर्जून काढायच्या आहेत. याशिवाय स्वस्तिक हे अपूर्ण म्हटलं जातं. त्या स्वस्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि जे सप्तधान्य आहे तर ते वाटीमध्ये घेतलेले आहेत. तर आपल्या उजव्या हाताचे जे 4 बोटं आहे, 5 बोटं आहे, तर त्या 5 बोटाने अन्नपूर्णा देवीला हे सप्तधान्य अर्पण करायचे आहे. जेव्हा आपण हे अन्नपूर्णा मातेला सप्तधान्य अर्पण करतो त्या वेळेमध्ये आपल्याला ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा. अर्पण करता वेळेस आपल्याला तिच्या खांद्यापर्यंत येईल इतके अर्पण करायचे आहे. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. अन्नपूर्णाय देवे नमः या मंत्राचा जप करावा. फक्त आपल्याला एवढं धान्य अर्पण करायचं आहे की तिच्या खांद्यापर्यंत येईल एवढे धान्य अर्पण करायचं आहे. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप अगरबत्ती दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि धूप अगरबत्ती आणि दिवा ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ही प्लेट उचलून आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या किचनजवळ जायचं आहे. त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर स्वच्छ गॅस झाल्यानंतर गॅसची आपल्याला हळदी कुंकू लावून स्वस्तिक काढून पूजा करायची आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे आणि आपल्याला स्वयंपाक घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. गॅस शेगडीची पूजा करून आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपले दोन्ही हात जोडायचे आहे. अन्नपूर्णा देवीला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आमच्या घरामध्ये धनधान्य समृद्धी आणि अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडू नये. घरातील गरिबी आणि दारिद्र्य ही नाहीशी व्हावी. घरामध्ये धन आकर्षित व्हावे. अन्नधान्य हे कधीच कमी पडू नये. घरात अन्नधान्य संपत्ती ही कधीच कमी पडू देऊ नका असं अन्नपूर्णा देवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर पहा, अशी मनोभावे अन्नपूर्णा देवीला आपण जेव्हा प्रार्थना करत असतो त्यानंतर आपल्याला किचनवर किंवा आपल्या तुळशीजवळ गौरीवर दूध उतू घालायचं आहे. जेव्हा दूध उतू घालत असतात तेव्हा ते पूर्व दिशेला जाईल असं ठेवायचं आहे. यामुळे सूर्यदेवाचा, कुबेर देवताचा, अग्निदेवताचा आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिशेला दूध उतू घालणे अत्यंत शुभ मानले जाते. पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा आहे म्हणून शुभ मानले जाते. त्यानंतर दूध उतू घातलेला आहे तर दुधाचा जो नैवेद्य आहे तर तो सूर्यदेवाला तुळशीजवळ आणि आपल्या देवाची पूजा केलेली आहे तर तिथे ठेवायचं आहे. गॅसची पूजा केलेली आहे तिथे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हा नैवेद्य सर्वांनी घरातील सदस्य जे आहेत तर त्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्यानंतर दिवसभर अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती गॅस किचनजवळ ठेवायची आहे. आणि त्यानंतर उत्तर पश्चिम पूर्व दिशेला अन्नपूर्णा मातेची मूर्ती येईल असंच ठेवायचं आहे. त्यानंतर सोमवारच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि जे सप्तधान्य आहेत तर एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि याची पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली आपल्या घरामध्ये जिथे गहू आहे, तांदूळ आहे किंवा इतर धान्य आहे तर या धान्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता किंवा मागच्या वर्षाची पोटली आहे तर ती तुम्ही एखाद्या नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा झाडाखाली टाकली तरीही चालेल. आणि ही नवीन पोटली तयार करून स्वयंपाकघरामध्ये किंवा गव्हामध्ये किंवा इतर धान्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती परत अभिषेक करून आपल्याला एका वाटीमध्ये तांदूळ टाकून त्यावर ठेवायचे आहे. देवघरामध्ये आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने हा जर उपाय तर तुम्ही केला तर वर्षभर आपल्याला पैसा, धन, संपत्ती, अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडणार नाही. हा उपाय तुमच्या जीवनात एक सकारात्मक लहरी प्राप्त करून देण्याचं काम करत असतात. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात तुम्हाला यश मिळेल आणि अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल, सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होईल. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.